Hey, hi, hello everyone, welcome back to my channel Sparsh Momies FoodLab. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि मस्त राहून स्वस्तही राहा असं स्वामी समर्थाचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन video ला सुरुवात करते. तर फ्रेंड्स, हा video आहे आजचा, म्हणजेच मंगळवारचा रुटीन आहे हे, सकाळ ते दुपारचं. तर फ्रेंड्स बघा ना, आज मी सकाळी नाश्त्याला बनवणार होते चायनीज पोहे. तर इथे मी ना अगोदर पोहे चांगले भिजवले होते आणि त्यानंतर त्यामध्ये टाकलं आहे मी शेजवान चटणी. तर इथे ना मी कांदासुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे. हिरवी मिरची मी थोडी अशी उभटच चिरलेली आहे आणि मी चिरलेला आहे कोबीसुद्धा. तर फ्रेंड्स, तुम्ही ना ह्यामध्ये मटार, गाजर किंवा शिमला मिरची असेसुद्धा हे टाकून हेल्दी रेसिपी बनवू शकता. माझ्याकडे नव्हतं, माझ्याकडे फक्त कोबी होता, म्हणून मी बाकीचे व्हेजिटेबल स्किप केले आहेत. तर इथे बघा, मी ना अगोदर जिऱ्याची फोडणी दिली होती आणि त्यामध्ये हिरवी मिरची आणि कांदा टाकून त्याला चांगलं फ्राय होऊन दिलं. त्यानंतर मी ह्यामध्ये टाकलं आहे कोबी. आता मी ह्यामध्ये टाकणार आहे मीठ, जेणेकरून आहे ना मीठ कोबी आणि कांदा हा चांगल्या प्रकारे नरम पडेल आणि लवकर फ्राय होईल. इथे दुसरीकडे माझा चहासुद्धा उकळला होता, मग मी त्यात टाकलं होतं दूध. तर इकडे ना डुग्गू येऊन बसला होता आणि बघा तो कसा पाण्यासोबत खेळत आहे. आणि ना तो आजकाल नवीन शब्द शिकला आहे, नाही हा शब्द. तो कोणत्याही गोष्टीला नाही हा शब्द बोलत असतो.
दीदीचा रबर घेतला.
तर मला ना तो शब्द त्याचा फार गोड वाटतो, म्हणून मी त्याच्याकडनं बोलून घेत होते.
हा, केसाचा रबर घेतला दीदीचा.
बघा इकडे
पाण्याची बॉटल घेतली.
फ्रेंड्स, इथे त्याचा व्हॉइस ना म्यूट झाला आहे, त्यामुळे नेक्स्ट टाईम तुम्हाला video मध्ये त्याचा नाही हा शब्द नक्की. तर त्याचा हा नाही शब्द आहे ना मला फार आवडायला लागला आहे, म्हणून मी त्याला येता जाता हा प्रश्न विचारत असते. तर इथे पाहू शकता तुम्ही, कांदा आणि कोबी चांगल्या प्रकारे फ्राय झाला आहे. आता मी ह्यामध्ये सोडणार आहे पोहे, ज्यांना मी शेजवान चटणी लावून ठेवले होते. त्याने ना याला खालून वरून असं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे, जेणेकरून ना पोह्यांना टेस्ट खूप छान येते आणि त्याचा खमंग असा सुगंधसुद्धा येतो. त्यानंतर त्याला ना एक वाफ काढायची आहे. तर मी ना ह्यावरती झाकण ठेवणार आहे आणि 2 मिनटासाठी एक वाफ काढून घेणार आहे.
तर बघा इकडे. आणि फ्रेंड्स, तुम्ही ना वेगवेगळ्या प्रकारे पोहे बनवू शकता. असं नाहीच आहे की कटलेट वगैरेच बनवू शकता. हे असे चायनीज पोहे तुम्ही खाऊ शकता. जरुरीच नाही की हळदीवाले पोहेच खाल्ले पाहिजे वगैरे. थोडंसं असं काहीतरी शक्कल लढवली की अक्कल लढवली की शक्कल होतेच, असा माझा बेत आहे. तर फ्रेंड्स, होतं ना असं कधी की आपण ह्याच्यातून काय करू शकतो, काय वेगळं वेगळं ह्याच्यातून तयार होऊ शकतं. तर अशा प्रकारे. आणि माझ्या माहेरी ना हे चायनीज पोहे सर्वांना आवडतात, खूप छान लागतात हे पोहे त्यांना. तर मी माझ्या माहेरातून माझ्या वहिनी लोकांकडनं शिकलेली आहे हे पोहेसुद्धा. तर अशी ही रेसिपी आहे. फ्रेंड्स, तुम्हीसुद्धा एकदा ही पोह्याची रेसिपी बनवून बघा आणि कशी वाटते ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर बघा इथे मी पुन्हा एक थोडीशी वाफ काढून घेतली आणि आता मी ह्याला करणार आहे सर्व. आणि खूप छान असा सुगंध दरवळत होता. तर फ्रेंड्स, हे पोहे आहेत ना ईशीच्या आणि ईशीच्या पप्पाचे फार फेवरेट आहेत आणि माझ्या माहेरी तर सगळ्यांना आवडतात, मी सांगितलेच तुम्हाला. तर झाला होता नाश्त्याची वेळ आणि मी आता प्लेटमध्ये पोहे सर्व करत होते आणि ईशी फार एक्सायटेड होती की मम्मी कधी गरम गरम पोहे आणून देते. तर कसं असतं ना फ्रेंड्स, गरमागरम नाश्ता आणि वाफाळलेला चहा याची मजाच काहीतरी और असते. चला तर मग या तुम्ही पण नाश्ता करायला. आणि नाश्ता झाल्यावरती आपल्याला करायची आहे जेवणाची तयारी. तर आधी मी नाश्ता करून घेते आणि मग जेवणाच्या तयारीला लागू. तर मी इथे घेतला आहे कपमध्ये चहा ओतून गरमागरम असा. आणि चला मग. तर फ्रेंड्स, तुम्ही इथे बघू शकता की ईशी किती एक्सायटेड आहे. आणि डुग्गूचं पण कसं असतं ना फ्रेंड्स, की आम्ही सर्व जर एकत्र नाश्ता जेवण करायला जर बसलो ना, तर त्यालासुद्धा आमच्यासोबतच खायचं असतं. तर ही त्याची छान सवय आहे, मला आवडते. आणि तो बसतोसुद्धा तसा एका जागी. आणि मेन मुळात ना तो हल्ली अजून एक गोष्ट शिकलेला आहे की त्याला स्वतःच्या हाताने स्वतःचं खायचं असतं. तर इथे बघा आमचा नाश्ता करून झाला. आता मी बनवणार होती पीठ पेरलेली भेंडीची भाजी. तर त्याच्यासाठी मी ना इथे कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि एका साईडला मी पीठ मळून घेत आहे. तर बघा मी ना इथे पीठ मळून घेते. पीठमध्ये मी असं हलकंच पीठ मळून घेणार आहे आणि त्याच्यावर थोडंसं असं तेल सोडून ठेवणार आहे. जेव्हा चपाती करायला घेणार ना तेव्हा प्रॉपर पीठ मळणार, ते तुम्हाला मी दाखवेलच. तर बघा मी इथे असं घट्टसर पीठ मळून घेतलं आहे आणि मी यावरती नंतर तेल सोडून देणार आहे. तर मी इथे तेल सोडलं आहे पिठावरती, ते video मध्ये दिसलं नाही. तर बघा इथे ना मी तेल कढईत गरम करायला ठेवलं आहे. आणि फ्रेंड्स, खलबत्त्यात आणि पाट्यावर वाटून बनवलेल्या वाटणाच्या जेवणाची चव काहीतरी वेगळीच असते आणि खूप वेगळंच असतं. आता हे मिक्सर वगैरे निघालं आहे, त्यामुळे झटपट अशी जेवणं बनतात, पण पाट्या आणि खलबत्त्याची चव ही खूप आहा हा काय सांगण्यासारखीच आहे. तर बघा, इथे मी आहे ना खलबत्त्यामध्ये लसूण आणि हिरवी मिरची चेचून घेतली होती आणि खूप छान असा सुगंध दरवळत होता. आणि त्यानंतर टाकलं होतं त्यामध्ये कांदा. तर कांद्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकलं होतं ऑलरेडी नरम पडण्यासाठी. आणि इथे मी टाकलं आहे आता कांदा चांगला फ्राय झाल्यावरती भेंडी. तर फ्रेंड्स बघा, इथे मी ना भेंडी टाकली आणि भेंडी थोडा वेळ अशी अर्धी कच्चीच आपल्याला शिजवायची आहे. तर बघा, मी इथे अर्धी कच्ची अशी भेंडी शिजवली आणि आता ह्यामध्ये मी टाकणार आहे चण्याचं पीठ. तर हे ना तुम्ही मोठ्या चाळणीने सुद्धा चाळू शकता. माझ्याकडे ही अशी चाळणी होती म्हणून मी हे ना अशी चाळून घेत होती चमच्याच्या साहाय्याने. तिथे तुम्ही बघू शकता सगळ्या ठिकाणी हे पीठ आहे ना असं चाळून पेरून घ्यायचं आहे, म्हणून याला बोलतात पीठ पेरलेली भेंडीची भाजी. तर फ्रेंड्स, या भेंडीच्या भाजीच्या जागी तुम्ही शिमला मिरची किंवा टेंडलीची भाजी हे सगळ्या अशा करू शकता. तर बघा, मी ना थोडा ह्याला 2 मिनटाचं वाफेवरती ठेवणार आहे त्या भाजीला झाकून, हलवणार नाही आहे बिलकुल पण. तर बघा, इकडे ना मी कढईमध्ये ठेवलं आहे. तर मी एका साईडला बनवणार आहे शिरा. तर इकडे एका साईडला तवा ठेवला, तिथे तवा तापेपर्यंत शिरा बनेल म्हणून मी ना शिऱ्यासाठी तूप काढून ठेवलं आहे. कसं फ्रेंड्स, आपण जर सगळ्याच तयारी अगोदर केलेल्या असल्या ना तर सगळं जेवण असं लवकर होतं, झटपट होतं, वेळ नाही लागत. तर इथे माझं आहे ना मी सगळी तयारी अगोदरच करून ठेवली होती. तर माझा एक तास अर्धा पाऊण तासामध्येच माझा हा स्वयंपाक पूर्ण रेडी झाला होता. तर बघा, नेहमीप्रमाणेच माझी पहिली चपाती कधी बरोबर येत नाही आणि तसंच झालं. तर इथे मी टाकली आहे दुसरी चपाती तव्यावरती आणि रवासुद्धा चांगला तुपामध्ये भाजून झाला आहे. तर मी आता ह्यामध्ये टाकलं आहे दूध. तर दूध पूर्ण आटेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे रवा हा. तिथे तुम्ही बघू शकता. तर बघा, आता मी दुसरी चपातीसुद्धा लाटून घेते. अशा प्रकारे आपल्याला सगळ्या चपात्या करून घ्यायच्या आहेत. आणि बघा किती छान प्रकारे असं आहे ना रव्याने दूध पूर्ण शोषून घेतलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये टाकणार आहोत साखर. तुम्हाला साखर टाकायची आहे टाका, नाहीतर गूळसुद्धा टाकला तरीसुद्धा छान लागतं. मी ह्यामध्ये ड्रायफ्रूट्स वगैरे सगळं अगोदरच मिक्स करून ठेवलेला होता आणि थोडंसं खोबरं टाकलं होतं. तर सुकं खोबरं थोडंसं टाकलं ना फ्रेंड्स, तर रवा खूप छान असा टेस्टी आणि मस्त होतो, मऊसूद होतो. तर इथे बघा माझा रवा ना खूप छान असा टेस्टी झाला होता शिरा.
तर मी एक वाफ काढण्यासाठी शिरा एका दुसऱ्या गॅसवरती शिफ्ट केला आणि पुन्हा चपातीचा तवा ठेवला. तर इथे बघा माझी पीठ पेरलेली भेंडीची भाजी किती छान झाली आहे आणि खूप टेस्टी झाली होती. तर ती इशीलासुद्धा टिफिनमध्ये खूप आवडली. इथे बघा माझा शिरासुद्धा रेडी झालेला आहे आणि नेहमीप्रमाणे माझी दुसरी चपाती टम्म अशी फुगलेली आहे. तर असं होतं, चपाती वगैरे मी सगळं बनवून झाले, 2-3 चपात्या राहिल्या होत्या त्या मी नंतर बनवून दिल्या आणि इशीचा टिफिन रेडी केला. तर इकडे बघा मी आहे ना इशीचा पिरियड्स भरत होते. ही सगळी घाईघाई असते फ्रेंड सकाळची. आणि नंतर मग तिचे केस विंचरायला घेतले, तर तिचे 2 वेण्या घालायच्या असतात स्कूलमध्ये. इशीला सांगितलं ना केस कट कर, तर ती कट नाही करत, तिला नाही आवडत आणि तिला सूटसुद्धा होत नाही. त्याच्यामुळे मी तिचे जास्त मग केस कट करण्याच्या मागे नाही लागत मी. तर इथे बघा मी तिचे 2 वेण्या घालत आहे. अशा प्रकारे एकदा इशीची तयारी झाली की मग इशी स्कूलला जाते आणि त्याच्यानंतर बघा ती कशी जाताना बाय करते.
बाय. अभ्यासकडे लक्ष द्या. Bye, love you too. लक्ष देऊन करा अभ्यास. बाय.
तर आता इथे बघा इशी गेली स्कूलला आणि तिचे पप्पा गेले आहेत कामाने बाहेर.
इथे बघा डुग्गू कसा नंगू नंगू बसलेला आहे.
तर असं असतं. आता इथे ना डुग्गू आहे ना, त्या डुग्गूच्या पप्पाने त्याला नेलं नाही म्हणून तो रडत होता.
त्याची आत्ताच आंघोळ झाली आहे. आता त्याच्याकडे लक्ष द्यायचं.
तर बघा मी इथे ना त्याला डायपर वगैरे घालून उभं केलं आहे मोबाईलमध्ये. आता मी त्याची तयारी करत होते, कारण त्याला खूप झोपसुद्धा आली होती. तर म्हटलं पहिलं त्याला भरवू आणि मग त्याला झोपवू. तर फ्रेंड्स, असा असतो माझा त्याच्यासोबतचा दुपारचा रुटीन. सकाळ ते दुपार अशी माझी निघून कशी जाते कळतही नाही. तर बघा इथे आहे ना माझ्या मागे मागे आला. आता मी त्याला इथेसुद्धा भरवत होते. तर फ्रेंड्स, जर तुम्हाला माझं चॅनल आवडत असेल Sparsh Momies FoodLab, तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट video मध्ये. Bye bye.